दादा, राणेंनी इशारा दिलेला आहे की आम्ही संबंध
मी आपल्याला सांगितलं, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवणं हे माननीय एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते, यांचे आम्हाला सर्वांना आदेश आहे. नाही, मला वाटतं की मी काय ऐकलं नाही असं ते बोललेले, परंतु आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी शेतकरी बांधव असू देत किंवा कोणताही विषय असू देत, आपण जबाबदारीने बोललो.
तिथली विद्यार्थ्यांची पटसंख्या ही कमी करण्यात आली. तिथे वेगवेगळ्या बिल्डर लॉबीचा त्याच्यावर डोळा होता, परंतु महापालिका करते, परंतु ही पटसंख्या कमी करण्याचंही षडयंत्र असणार.
नाही, आता बघा, ही 4-5 वर्ष आधीची ती गोष्ट आहे.
नाही, आता बीओटीवर देण्याचा निर्णय झाला, ते 22 प्रस्ताव करण्यात आले महापालिकेकडनं, त्यामध्ये या शाळेचाही समावेश होता. 22 ज्या जागा होत्या महापालिकेच्या, सुरुवातीला बीओटीवर
आपल्या नाशिककरांची जी भावना आहे की त्या ठिकाणी परत त्याच नावाने शाळा असली पाहिजे, या भावना माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या पर्यंत मी आपल्याला एवढं सांगितलं की होऊ शकतं.
शाळाच.
आता स्थानिक पातळीवरच्या ज्या ज्या काही भूमिका होतील त्या पद्धतीने प्रत्येक पक्षाला सामोरं जावं लागेल. शिवसेनेची पण आहे त्या परिस्थितीला सामोरं जाण्याची तयारी आहे. पाठीमागच्या काळामध्ये शासन आपल्या दारी, म्हणजे शासनाचे अधिकारी त्या पात्र लाभार्थ्याच्या घरापर्यंत जायचे, कागदपत्रांची पूर्तता करायचे आणि त्या लाभाचं वितरणचा कार्यक्रम संपन्न करायचं शासनाच्या वतीने. ते आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. मला वाटतं की त्या काळामध्ये 5 कोटीपेक्षा जास्ती लाभार्थ्यांना त्या योजनांचे लाभ आपण त्या काळामध्ये शासनाच्या वतीने मिळवून देण्यात यशस्वी झालो होतो. आणि त्याच धर्तीवर आता शिवसेना पक्षाच्या वतीने त्या पात्र लाभार्थ्यांना त्या योजनांची माहिती देणं, त्याला काय काय कागदपत्र लागतात, कशा पद्धतीने कोण याच्यामध्ये क्वालिफाय होऊ शकतो, ही मोहीम राबवली जाणार आहे. हा काही निवडणुकीपुरता विषय नाही. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिकवण आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याचा हा एक भाग आहे. महायुतीच्या माध्यमातून निवडणुकींना आपल्याला सामोरं जायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून काही स्थानिक पातळीवर चर्चा प्रगतीपथावर आहेत. अर्थात महायुतीमध्ये कोणती जागा कोणत्या पक्षाला मिळेल आणि म्हणून आणि प्रत्येक पक्ष ज्याची त्याची तयारी करत असतो. शिवसेना पण या निवडणुकीची तयारी करते आहे.
ऑलरेडी आचारसंहिता लागलेला आहे, पण
हे राष्ट्रगीत आहे. भारताच्या स्वातंत्र्यामध्ये या गीताने अतिशय मोलाची भूमिका बजावलेली आहे आणि म्हणून प्रत्येकाने, भारतीयाने ते गायलं पाहिजे. याच्यामध्ये मला वाटतं की खूप वेगळ्या चष्म्याने कोणाला पाहण्याची आवश्यकता नाही आणि जाणीवपूर्वक जर कोण याला वेगळं रूप द्यायला घेत असेल तर ते योग्य नाही. नाही, मी सांगितलं ना की जेव्हा ह्या अतिवृष्टीच्या घटना झाल्या तर स्थानिक पातळीच्या पासून तर राज्य पातळीवरच्या सर्व नेत्यांनी त्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष भेटी दिलेल्या, पाहणी केलेली आणि प्रशासनाला पण त्याच काळामध्ये कामाला लावलेलं होतं. मला वाटतं की थोडासा उद्धव साहेबांनी उशीर केला. ज्या काळामध्ये खऱ्या अर्थाने परिस्थिती ही वस्तुस्थिती आहे की अतिवृष्टीमुळे संपूर्ण राज्यामध्ये आणि त्यातल्या त्यात मराठवाड्यात शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणात कधीही न भरून येणारं नुकसान झालेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याची गंभीर दखल घेत आपण जर बघितलं असेल तर तात्काळ पंचनामे करणं, त्याचा अहवाल मंत्रालय पातळीपर्यंत जलद गतीने प्राप्त करून घेणं आणि आलेल्या अहवालानुसार तो निधी त्या त्या जिल्ह्याला वर्ग करणं. हो, मध्ये काही टेक्निकल तांत्रिक काही मुद्दे यायचे आणि त्या संदर्भात पण चर्चा विनिमय करून लवकरात लवकर ते नुकसानीचा निधी संबंधित शेतकरी बांधवांच्या खात्यावर वर्ग करण्याची भूमिका महायुतीच्या सरकारने केलेली आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात निधी शेतकरी बांधवांच्या खात्यावर वर्ग झालेला आहे. अर्थात जे शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे, आता आपण Nashik जिल्ह्याचा जरी विचार केला तरी आपण पाहतो की आज द्राक्ष उत्पादक जे शेतकरी बांधव आहेत ते अडचणीत आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पण आणखी जास्तीचा दर मिळण्याची त्या ठिकाणी अपेक्षा आहे आणि म्हणून आणि साहजिक आहे शेतकरी बांधवांच्या महायुतीकडनं त्या अपेक्षा आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये शासनाच्या वतीने त्या पूर्तता केली जाईल.
पण त्या अपेक्षा पूर्ण होत.